काय रे शुभम, 11ला येतो म्हणला होतास, आता 2 वाजले, कुठे गेलतास एवढा वेळ?
अहो वहिनी, रव्याच्या पोरगीला ॲडमिशन घ्यायचं होतं, त्या संग गेलतो.
पण त्यांची मुलगी तर आता 3 वर्षाची आहे ना?
अहो, कॉन्व्हेंट स्कूलला तेवढ्या लवकरच घेत्यात. 70,000 रुपये फी भरली त्यांना.
अरे पण तुझ्या त्या मित्राची परिस्थिती एवढी काय चांगली नाही आहे तरी पण.
अहो, आजकाल मराठी शाळांमध्ये शिक्षण चांगलं मिळतंय वे. पैसे जाईनात का, शिक्षण महत्वाचं.
मराठी शाळांमध्ये शिक्षण चांगलं मिळत नाही हा विषय चुकीचा आहे. ज्या वेळेला इंग्लिश मिडियमच्या शाळा आपल्या इकडे आल्या का नाही, त्यावेळेला ह्या मध्यमवर्गीय कुटुंबाचे जे सुशिक्षित लोक होते त्यांनी आपल्या मुलांना काढून त्या इंग्लिश मिडियमच्या शाळेत घातलं. त्यावेळेला त्या शाळांमध्ये राहिलं कोण? एकदम गरिबीतली मुलं. आणि त्या गरीब मुलांकडे मराठी शाळेत जात आहेत म्हणून त्यांच्याकडे बघून नाकं मुरडणारी पण हे मध्यमवर्गीयच आपण होतो. त्याच्यानंतर तोपर्यंत त्या राजकारण्यांचं तिकडे लक्ष नव्हतं शिक्षणाकडं. सगळ्यात ज्या मोठ्या मोठ्या इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत त्या सगळ्या राजकारण्यांच्या आहेत. त्यांनी बरोबर ओळखलं की शिक्षणाचं बरोबर त्यांनी ढिगानं फी वाढवून आपले खिसे भरले आणि शिक्षणाचा बाजार करून ठेवला. त्यावेळेला आपण आपल्या मुलांचा विचार शिक्षणाच्या दृष्टीने केला. मग ह्या मराठी शाळांमध्ये जाणार कोण? ते शिक्षकांवरती तेवढं काम केलं जाईना, त्या मुलांवरती काम होईना. त्या मराठी शाळा कळकट मळकट, तिकडे त्यांचं दुर्लक्ष झालं सगळ्यांचं. आणि आपल्याला सुद्धा वाटायला लागले की आपली मुलं इंग्लिश मिडियमलाच गेली पाहिजेत, मराठी शाळा म्हणजे साध्या. पण ह्या राजकारण्यांनी ते बरोबर ओळखलं होतं. त्यांनी इंग्लिश मिडियमच्या मोठ्या मोठ्या शाळा घेतल्या, पण एकाही राजकारण्याला असं वाटलं नाही की आपण उत्तम दर्जाची मराठी शाळा काढावी, आणि त्यांनी ती काढली नाही. जसं आता मराठी शाळांची लाज वाटली, तसंच मराठी भाषेच्या बाबतीत पण होणार एक दिवस. कारण मराठी भाषा बोललं ना तरी त्यांना ते गावठी वाटतं, आणि इंग्लिशमधनं फाडफाड बोललं की तो स्टँडर्ड माणूस समजला जातोय. आपणच आपल्या शाळा बंद पाडल्या आणि आपणच मध्यमवर्गीय कारणीभूत ठरणार आहे एक दिवस आपली मराठी भाषा बंद पाडायला. आता फक्त लाज वाटते, काही दिवसांना ती पण बंद पडणार. आपल्याला पाणी फुकट मिळत होतं, आपण पाणी विकत घेतलं. हवा फुकट मिळत होती, ती पण आता आपण विकत घेतोय, AC वगैरे. आणि शिक्षण फुकट मिळत होतं, पण आपणच मध्यमवर्गीयांनी आपली मानसिकता बदलवून शिक्षणाचा बाजार मांडून आता सिच्युएशन अशी आल्या की मराठी शाळा बंद पडल्या आणि आता आपल्याला शिक्षण विकतच घ्यावं लागणार. युनिफॉर्म त्यांनी म्हणतील तसं, फी फी असेल त्यांनी म्हणतील तसं, त्या बसचं भाडं त्यांनी म्हणतील तसं. आपल्या मध्यमवर्गीयांच्या हातात आता काहीच उरलं नाही. एकच विनंती आहे, राजकारणी फक्त त्यांचा स्वार्थ बघणार आहेत आणि आपण आपल्या बदललेल्या मानसिकतेमुळं आपल्या हातचं सगळंच गमवून बसणार आहे. शिक्षण गेले, भाषा तरी जपा.
बरोबर आहे वहिनी तुमचं.
ज्या मराठी शाळांमध्ये शिकून आपण लाखो रुपये कमवण्याच्या पात्रतेचे बनलो, त्याच शाळांची आपल्याला लाज वाटावी. आणि ह्या मराठी शाळा आता बंद पडल्या ना, त्याला कारणीभूत कुठंतरी आपलीच मानसिकता आहे.